वृषभ राशी, कोणता आजार घेऊन येतो तुमच्या जीवनाचा शेवट? जाणून घ्या ती वेळ येण्यापूर्वी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा ह्या चॅनलमध्ये. आपल्या जन्मराशीतच आपल्या जीवनाचा आरंभ, उत्कर्ष आणि शेवटाचे संकेत लपलेले असतात, असं प्राचीन ऋषीमुनी मानत. वृषभ राशी ही राशी स्थिर स्वभावाची असून पृथ्वी तत्वाशी निगडीत आहे. या राशीच्या व्यक्तींचं जीवन एखाद्या वृक्षासारखं असतं, हळूहळू रुजणं, खोलवर मुळे पसरवणं आणि स्थैर्यपूर्ण वाढ. पण जसा प्रत्येक झाडाचा एक ऋतू असतो, तसाच वृषभ राशीच्या जीवनातही एक शेवटचा ऋतू येतो, शांत पण संकेतांनी भरलेला. वृषभ राशीच्या जातकांना भौतिक सुखसोयी, स्थैर्य, सौंदर्य, प्रेम आणि नातेसंबंध यांचे आकर्षण असते. ते हळूहळू पण ठामपणे जीवनात प्रगती करत जातात. मात्र त्यांच्या शरीरातील अंतर्गत घडामोडी, ज्योतिषशास्त्रातील ग्रहांची स्थिती आणि आध्यात्मिक कंपनं यांचं एक गूढ जाळं त्यांच्या मृत्यूचे संकेत तयार करत असतं. विशेषतः शुक्र, शनी आणि चंद्राच्या युतीमधून काही विशिष्ट आजार त्यांच्या जीवनाचा शेवट ठरवतात. आज आपण हाच प्रश्न तपशिलात जाणून घेणार आहोत. वृषभ राशीच्या जीवनाचा शेवट कोणत्या आजारामुळे होतो, कोणती लक्षणे वेळ येण्यापूर्वी दिसतात आणि कोणते उपाय त्यावेळेपूर्वी घ्यायला हवेत. हा विषय जितका भयभीत करणारा आहे, तितकाच तो जागरूकता निर्माण करणारा देखील आहे. कारण मृत्यू ही अटळ गोष्ट आहे, पण ती कोणत्या स्वरूपात आणि कोणत्या कारणाने येईल हे जाणून आपण जीवनाची दिशा बदलू शकतो. वृषभ राशीवर प्रभाव टाकणारे ग्रह आणि आरोग्य धोके. एक. शुक्र ग्रहाचा प्रभाव. शरीरातील कफ, चरबी, स्त्री पुरुष जननेंद्रिय, त्वचा आणि गळा या भागांवर शुक्राचा प्रभाव असतो. त्यामुळे वृषभ राशीच्या जातकांना घशाचे विकार, thyroid, polycystic ovary syndrome, P C O S किंवा प्रोस्टेट किंवा यौनसंस्थासंबंधित आजार होण्याची शक्यता असते. दोन. शनी आणि मंगळ यांचा विशेष योग. जर कुंडलीत शनी वृषभ राशीत असेल किंवा मंगळ वृषभ राशीच्या विरोधात असेल तर स्नायूंचे विकार, सांधेदुखी, शरीर सुजणे, डायबिटीज किंवा रक्तवाहिन्यांशी संबंधित आजार होऊ शकतात. हृदयविकार ही एक गंभीर धोका ठरतो. तीन. चंद्राचा वृषभ राशीतील असलेला योग. मनशांतीचा अभाव, ताणतणावामुळे उच्च रक्तदाब, बीपी, मायग्रेन आणि मेंदूशी संबंधित विकार होण्याची शक्यता असते. वृषभ राशीच्या मृत्यूचे संभाव्य कारण ठरणारे आजार. वृषभ राशी स्थैर्य, सौंदर्य, भौतिक सुख आणि आराम यासाठी प्रसिद्ध असली तरी शरीरातील काही विशिष्ट प्रणाली हळूहळू कमकुवत होत जातात. विशेषतः जर त्यांनी आरोग्याकडे दुर्लक्ष केलं, आहार व्यायामाकडे गांभीर्याने पाहिलं नाही किंवा दीर्घकाळ तणाव, जिव्हाळ्याचे तुटलेले नातेसंबंध आणि मानसिक जडत्व यांचा सामना केला तर मृत्यूस कारणीभूत ठरणारे आजार शरीरात मुळं रोवू लागतात. एक. हृदयविकार आणि उच्च रक्तदाब, बीपी.
वृषभ राशीच्या जातकांना भावनिक गोष्टी मनात साठवून ठेवण्याची सवय असते. ते ताण सहन करतात, पण बाहेर व्यक्त करत नाहीत. यामुळे अंतर्गत तणाव वाढतो आणि दीर्घकाळानंतर हृदयावर जबरदस्त दाब निर्माण होतो. हृदयविकार हा त्यांच्या मृत्यूचा एक प्रमुख कारण ठरू शकतो. लक्षणे: अचानक छातीत दुखणं, श्वास घेण्यास त्रास होणं, थकवा, डाव्या हाताला दुखणं, ब्लड प्रेशरमध्ये चढउतार होणं. दोन. घशाशी संबंधित कर्करोग, थायरॉइड विकार. वृषभ राशीचा अधिपती शुक्र असून गळा, घसा, स्वरयंत्र आणि थायरॉइड ग्रंथी यांच्यावर त्याचा प्रभाव असतो. त्यामुळे दीर्घकाळ वापरलेली तंबाखू, गुटखा, दारू किंवा वंशपरंपरेतील दोषामुळे घशाचा कर्करोग, स्वरयंत्राची गाठ किंवा थायरॉइड कर्करोग होण्याची शक्यता वाढते. लक्षणे: बोलताना त्रास, घशात सतत खवखव, गिळताना अडथळा, आवाज बदलणे, गळ्याच्या एका बाजूला गाठ जाणवणे. तीन. प्रोस्टेट कॅन्सर किंवा गर्भाशयाशी संबंधित आजार, पीसीओएस, एंडोमेट्रिओसिस. शुक्रग्रह प्रजनन संस्थेवरही प्रभाव टाकतो. पुरुषांमध्ये वृद्धावस्थेत प्रोस्टेट ग्रंथीचा वाढ, प्रोस्टेट कॅन्सर किंवा वारंवार मूत्रमार्गातील संसर्ग मृत्यूचे कारण ठरू शकतो. महिलांमध्ये पीसीओएस, गर्भाशयाच्या गाठी, गर्भाशयाचा कर्करोग यांचा धोका राहतो. लक्षणे: वारंवार लघवी लागणे, लघवी अडवता न येणे, मासिक पाळीत अनियमितता, पोट फुगणे, कमजोरी. चार. डायबिटीज आणि त्यातून उद्भवणाऱ्या गुंतागुंती. वृषभ राशीला गोड खाणं, स्थिरता आणि आरामाची जीवनशैली प्रिय आहे. त्यामुळे टाईप टू डायबिटीज ही एक शांतपणे मृत्यूकडे नेणारी अवस्था ठरते. विशेषतः डायबिटीज नेफ्रोपथी म्हणजे किडनी निकामे होणे, न्यूरोपथी म्हणजे नसांमध्ये कमजोरी येणे, डायबेटिक हार्ट अटॅक यामुळे शेवटी मृत्यू ओढवतो. लक्षणे: वारंवार थकवा, डोळ्यांची दृष्टी कमी होणे, पायात मुंग्या येणे, मूत्राचा रंग बदलणे, जखमा लवकर न भरल्यास. पाच. स्नायू आणि सांधेदुखी. वृद्धत्वात शरीर क्षीण होणे. शनी ग्रह जर कुंडलीत प्रभावी असेल तर वृषभ राशीच्या जातकांना वयानुसार सांधेदुखी, हाडांची झीज, स्नायूंमध्ये अकस्मात वेदना यामुळे शरीर हालचाल करण्यास असमर्थ होते. त्यामुळे ते खूप कमजोर होतात आणि अन्य आजार झपाट्याने शरीरात घुसतात. वृद्धापकाळात अपघात, पाय घसरून पडणे आणि त्यातून हाडं तुटणे ही अंतिम कारणं ठरू शकतात. सहा. मानसिक आजार, डिप्रेशन आणि स्मृतिभ्रंश. वृषभ राशीची व्यक्तिमत्व जरी स्थिर असली तरी भावनिक खोल रेषा त्यांच्या अंतरात्म्यात असतात. नात्यांमधील तुटवडा, एकटेपणा आणि अपूर्ण इच्छांची कळ मनात खोलवर बसते. वृद्धावस्थेत डिप्रेशन, अल्झायमर किंवा डिमेन्शिया हे मृत्यूचे अप्रत्यक्ष कारण ठरू शकतात. लक्षणे: विसराळूपणा, ओढून घेतलेली उदासीनता, सामाजिक दुरावता, झोपेचा त्रास.
या आजारांमधूनच बहुता वृषभ राशीचा जीवनाचा अंतिम टप्पा आकार घेतो. पण लक्षात ठेवा, हे आजार अचानक येत नाहीत. त्यांचं बीज तुमच्या जीवनशैलीत, मानसिकतेत आणि ग्रहदशेत असतं आणि त्यामुळेच वेळेआधी सावधान हेच सर्वात मोठं आयुष्य रक्षणाचं शस्त्र आहे. मृत्यूच्या वेळेचे संभाव्य संकेत. प्रत्येक मृत्यू आधी काही न बोलता, काही न सांगता शरीर आणि मनाला गुप्तपणे काही संकेत देतो. वृषभ राशीचा जातकांचा मृत्यू बहुता शांतीने, पण हळूहळू शरीर झिजवत येतो. तो जोरकस नसेल कदाचित, पण तो शरीरात अनेक महिने अगोदरपासून स्वतःचं अस्तित्व दाखवत राहतो. ज्योतिषशास्त्रात आणि आयुर्वेदात अशा संकेतांना पूर्वकालिक लक्षणे म्हणजे प्री डेथ ओमेन्स असं म्हटलं जातं. एक. झोपेतील बदल आणि अर्धरात्र जागरण. वृषभ राशीच्या मृत्यूपूर्व काळात व्यक्तीला विशेषतः रोज रात्री दोन ते चार या वेळेत अचानक जाग येते. जाग आल्यावर थोडा अस्वस्थपणा जाणवतो. शरीर शांत असतं, पण मन बेचैन. काही वेळा झोप न लागताच पहाट होते. हे संकेत सूचित करतात की अंतश्चेतना शरीर सोडण्याची तयारी करत आहे. दोन. शरीरातील विशिष्ट भाग निकामे होण्याची सुरुवात. डावा पाय, डावा हात किंवा चेहऱ्याचा डावा भाग जड होतो, संवेदना कमी होते. चालताना अचानक तोल जाणे, चक्कर येणे, शरीरात सूज वाढणे हे दीर्घकाळासाठी सुरू राहतं. शरीर स्वतःच सांगत असतं की काहीतरी अंतिम घडत आहे. तीन. घसा, आवाज बदलणे आणि गिळताना अडथळा जाणवणे. वृषभ राशी गळा व कंठाशी संबंधित असल्यामुळे मृत्यूपूर्व काळात आवाज बदलतो. काही वेळा व्यक्तीचा आवाज खवखवत होतो किंवा गिळताना त्रास होतो. घशात एखादी गाठ किंवा अवजडपणा जाणवतो, पण बरेच जण दुर्लक्ष करतात. चार. डोळ्यांतील शांतता पण आतून रिक्तता. मृत्यूपूर्वी काही दिवस वृषभ राशीचा जातक नजरेने शांत वाटतो, मात्र डोळ्यात एका प्रकारचा रिकामेपणा किंवा आतून थकलेलापणाचं प्रतिबिंब उमटतं. बघणाऱ्याला वाटू लागतं की ही व्यक्ती काहीतरी गूढ जाणते, पण सांगत नाही. पाच. मुलांपासून, जवळच्या व्यक्तींपासून अलिप्त होण्याची सुरुवात. माणूस अनाहूतपणे आपल्याला प्रिय असलेल्या माणसांपासून अंतर ठेवायला लागतो. फोन कॉल, संवाद, भेटी टाळू लागतो. काही वेळा शेवटच्या काळात तो अचानक भावनिक आठवणी शेअर करतो, जणू काही विदा घेण्याचा प्रयत्न.
सहा. धर्म, अध्यात्म किंवा शांततेकडे ओढ. मृत्यूच्या अगदी काही आठवडे आधी वृषभ राशीचा जातक अचानक भक्ती, जप, ध्यान, देवपूजा किंवा एकांत याकडे झुकतो. त्याला पूर्वी न वाटलेली शांतता लागते. काही वेळा तो पूर्वज, दिवंगत व्यक्तींच्या स्वप्नांचा अनुभव देतो. मृत्यूचं अंतर्मनातून जाणवणं. काही व्यक्तींना मृत्यू येतोय याची जाणीव होते. ते कधी बोलून दाखवत नाहीत, पण त्यांच्या वागण्यातून तो संकेत दिसतो. उदाहरणार्थ, माझं आता काही उरलेलं नाही, माझं काम पूर्ण झालंय, पुन्हा भेट होईलच की कुठेतरी. ही वाक्य अचानक त्यांच्या तोंडून निघतात आणि घरच्यांना धक्का बसतो.
ज्योतिषानुसार मृत्यूयोग दर्शवणारे ग्रहदशा संकेत. शुक्र महादशा प्लस शनी अंतर्दशा, अष्टमस्थ गुरु किंवा शनीचा गोचरातील वक्रीपणा, लग्नेश अष्टमात किंवा द्वादशात गोचर करताना. या काळात कुंडलीतूनही मृत्यूची किंवा आजारामुळे दीर्घ शय्यासंस्थेची शक्यता दिसून येते. मृत्यू येण्यापूर्वी शरीर आणि आत्मा खूप काही सूचित करत असतात. वृषभ राशीच्या जातकांनी या संकेतांकडे फक्त भीतीने न बघता त्यातून एक नवीन जीवनशैली, सकारात्मक बदल आणि आध्यात्मिक तयारी ही दिशा घ्यावी. कारण मृत्यू म्हणजे शेवट नसून एका नवीन प्रवासाची सुरुवात असते. विशेष संकेत अत्यंत सूक्ष्म आणि दुर्लक्षित होणारी. वृषभ राशीच्या जातकांच्या मृत्यूपूर्वी काही संकेत हे अतिशय सूक्ष्म असतात, जे अनेकदा अनुलक्षित राहतात. मात्र जाणकार, आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहणारा व्यक्ती त्यातून भविष्यातील संकटाचा अंदाज घेऊ शकतो. एक. वारंवार गळा बसणे किंवा आवाजात बदल. आवाज मंद होणे, गळा सतत कोरडा वाटणे किंवा अचानक आवाज बदलणे. काही वेळा गळा स्वच्छ असूनही काहीतरी अडथळा जाणवतो. हा संकेत कंठाशी संबंधित रोगाची सुरुवात असू शकतो. दोन. कानात सातत्याने गुंजणे. विशेषतः रात्रीच्या वेळी कानात सतत शिटीसारखा आवाज किंवा सणसण जाणवणं. हे कधीकधी मेंदूशी संबंधित नसबंदीची सुरुवात दर्शवू शकते. तीन. घड्याळ न बघताही ठराविक वेळी उठणे. दोन ते चार वाजता. जर तुम्ही दिवसागणिक रात्री दोन चार दरम्यान अनाहूतपणे उठत असाल, तर हे मानसिक किंवा आध्यात्मिक असंतुलनाचं लक्षण मानलं जातं. शरीर आणि आत्मा अलिप्त होण्याच्या दिशेने सरकत असतात. चार. तोंडात गोडसर किंवा धातूसारखी चव जाणवणं. विशेषतः जर तुम्ही गोड न खाल्लं असूनही तोंडात गोडसर किंवा धातूची चव येत असेल, तर रक्तातील साखर किंवा इलेक्ट्रोलाइट बिघाडाचा संकेत असू शकतो. पाच. स्वप्नांमध्ये पूर्वजांचा किंवा मृत व्यक्तींचा वारंवार प्रवेश. हे संकेत सूचित करतात की जीवनाच्या एका टप्प्यावर तुमचं अस्तित्व एक आध्यात्मिक वळण घेणार आहे. विशेष काळजी शरीर, मन आणि आत्म्यासाठी. वृषभ राशीच्या जातकांनी त्यांच्या प्रकृतीनुसार तिहेरी पातळीवर काळजी घेणं आवश्यक असतं. एक. शारीरिक काळजी. दर सहा महिन्यांनी thyroid test, blood sugar, lipid profile, E C G आणि प्रोस्टेट पीसीओएस चाचणी करून घ्या. गोड पदार्थ, साखर, दूध आणि मैद्याचा वापर कमी करा. रोज सकाळी नाकातून आणि घशातून कोमट पाण्याने गार्गल करणे.
नियमित स्नायू आणि सांधे मोकळे करणारे योगासने करणे. उदाहरणार्थ भुजंगासन, ताडासन, मंडूकासन. दोन. मानसिक काळजी. नात्यांमध्ये दुरावा नको. बोलून टाका जे मनात आहे ते. मोबाईलचा वापर कमी करा. दिवसातून एक वेळ मोबाईल किंवा टीव्ही मुक्त मौन काळ ठरवा. रोज किमान पंधरा मिनिटं एकटं शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. हे तुमचं मन व शरीर काय सांगतंय हे ऐकण्याची तयारी घडवते. तीन. आध्यात्मिक काळजी. प्रत्येक शुक्रवारी दूध, साखर, सुगंधी वस्तूंचं दान करा. शुक्रदोष कमी होतो. प्रत्येक शुक्रवारी गौरी गौरी लक्ष्मीपूजन करा. विशेषतः सफेद कमळ, चंदन आणि गुलाब फुलं अर्पण करा. नित्य ओम द्राम ध्रीम द्रौम सह शुक्राय नमः या मंत्राचा जप करा. मनशांती आणि सौंदर्य टिकून राहतं. उपाय. ग्रहशांती, आयुष्यवाढ आणि आंतरिक शक्ती संचयासाठी. एक. शुक्रग्रहासाठी उपाय. शुक्र तुमचा अधिपती असून मृत्यूचे संभाव्य कारण असणाऱ्या अवयवांवर याचा प्रभाव असतो. शुक्रवारी पांढरे वस्त्र परिधान करा. पांढरी मिठाई, पायस दान करा. घरात सुगंधी फुलं, अगरबत्ती वापरा. ही शुक्र ऊर्जा वाढवते. दोन. शनीच्या कठोर प्रभावावर उपाय. जर कुंडलीत शनी वृषभ राशीत किंवा अष्टम द्वादश स्थानात असेल तर शनिवारी काळे तीळ, काळी उडीद डाळ दान करा. शनिवारी संध्याकाळी लोखंडी पात्रात तेल टाकून त्यात चेहरा पहा आणि दान द्या. तीन. चंद्रशांतीसाठी उपाय. मानसिक अस्थैर्य, डिप्रेशन, विसराळूपणा टाळण्यासाठी रोज रात्री चंद्राकडे पाहून ओम सोम सोमाय नमः मंत्र जपा. तांब्याच्या भांड्यात पाणी भरून शय्येच्या बाजूला ठेवा. सकाळी झाडाला अर्पण करा. चार. विशेष तंत्र. प्रत्येक पौर्णिमेला तुळशीच्या रोपाजवळ शांत बसून आपल्या भावना सांगाव्यात. वृषभ राशीला स्थैर्य प्रिय असतं, म्हणून नियमितता आणि श्रद्धा हे दोन स्तंभ पक्के ठेवा. वृषभ राशीचा मृत्यू हा गडद, गूढ पण सौम्य पद्धतीने येतो. त्याचं रूप अचानक नसतं. ते हळूहळू सांगणाऱ्या संकेतांनी, आंतरिक थकव्याने आणि नात्यांमधून मागे सरकण्याच्या प्रवृत्तीने आपली उपस्थिती दाखवत जातं. पण योग्य लक्ष, आत्मपरीक्षण, काळजी आणि उपाययोजना केल्यास हे अंतिम टप्पे उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि शांत अंत यात रूपांतरित होऊ शकतात.
वृषभ राशीच्या जातकांचं जीवन म्हणजे एक शांत सरोवरासारखं असतं, स्थिर, सौंदर्यप्रिय, जड आणि खोल. पण हाच जडपणा अनेकदा त्यांच्या मनातल्या वेदनांना, न बोलल्या भावना आणि तणावांचा दडपण इतकं खोलवर लपवतं की शरीर त्याला हळूहळू झिजवत जातं. त्यामुळे मृत्यू वृषभ राशीच्या दाराशी अचानक नाही येत. तो येतो, पण शांतपणे, आतून आतून. या राशीच्या मृत्यूचे संकेत गळ्याचा त्रास, मनोविकार, प्रजनन प्रणालीतील समस्या, हृदयविकार आणि उच्च रक्तदाब यांच्याशी घट्ट संबंधित असतात. पण त्याहीपेक्षा अधिक महत्त्वाचं म्हणजे वृषभ राशीचा जातक स्वतःच्या जीवनशैलीकडे, मनस्थितीकडे आणि आत्मिक स्पंदनाकडे दुर्लक्ष करत राहतो आणि शेवटी याच गोष्टी त्याचा शेवट ठरवतात. पण हीच खरी जागृतीची वेळ आहे, कारण या माहितीचा हेतू भीती पसरवणं नाही, तर सतर्कता, आत्मपरीक्षण आणि आरोग्यवृत्ती वाढवणं हे आहे. काही खोल विचार घ्यायला हवेत. आपण आजार टाळू शकतो का? होय. योग्य आहार, व्यायाम आणि मानसिक शांतीने. आपण मृत्यूचे संकेत ओळखू शकतो का? होय. शरीर आणि आत्मा आपल्याला सतत बोलत असतात. आपण मृत्यू शांतपणे स्वीकारू शकतो का? होय, जर आपण आधीच त्याला सामोरं जाण्याची तयारी केली असेल. म्हणूनच जर तुम्ही वृषभ राशीचे असाल तर आजच या संकेतांकडे लक्ष द्या. तुमचे शरीर, तुमचं मन आणि तुमचा आत्मा तुम्हाला काही सांगू इच्छित आहे, त्याचा ऐका. कारण मृत्यू टाळता येत नाही, पण त्याला शहाणपणाने सामोरं जाता येतं. आता सुरू करा एक नवीन आरंभ, आरोग्यदायी, आध्यात्मिक आणि आनंददायी. मृत्यूचा विचार ही कमजोरी नव्हे, तर ते एक जागृतीचं निमित्त आहे. कारण शेवटी मृत्यू म्हणजे अंत नव्हे, तर आत्म्याच्या एका नवीन प्रवासाची नांदी. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.